या पनवेल RTO प्रशासनाचा भोंगळ कारभार या ठिकाणी शिवसेनेचे त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडीचे कोकण प्रदेश अध्यक्ष संगम जाधव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, सरपंच अनिलजी मामुनकर असतील, बैलमारे असतील, त्याचबरोबर आदरणीय कैलास भाऊ असतील, या सर्व सहकाऱ्यांनी या ओव्हरलोडिंगच्या संदर्भामध्ये जो आवाज उठवलेला आहे, आज
नाही, म्हणून मी गेलो ना तिकडे, आवाज द्यायच्या भानगडीत पडलो. मला आराम करायचा, डॉक्टर उठवत होते. नाही म्हणलं, राहून द्या, राहून द्या.
सगळं झाल्यानंतर कळालं.
त्याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी बघतोय की कशा पद्धतीनं या गाडीची पासिंग आहे 50 टनाची जवळपास आणि या गाडीमध्ये ओव्हरलोड होतोय जवळपास 60 ते 65 टनाचा.
असं ना, ते असलं ॲक्सिडेंट झाला बसमध्ये असं झालं. नाही, म्हणून मी गेलो ना तिकडे, आवाज द्यायच्या भानगडीत पडलो. मला आराम करायचा, डॉक्टर उठवत होते.
या गाडीच्या अपघातामध्ये ही गाडी पलटी झाल्यानंतर हा ड्रायव्हर सुद्धा मरणार आहे आणि या मरणाऱ्या ड्रायव्हरच्या बरोबर एका कर्त्या कुटुंबातला माणूस सुद्धा दगावणार आहे.
नाही म्हणलं, राहून द्या, राहून द्या.
या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस
सगळं झाल्यानंतर कळालं.
असं ना, ते असलं ॲक्सिडेंट झाला बसमध्ये असं झालं.
साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण बघा की अशा पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी ओव्हरलोडिंगचं काम त्या खालापूरच्या पनवेल RTOच्या अंतर्गत चालू आहे. आपण तात्काळ या पनवेल RTO प्रशासनावरची कायदेशीर कारवाईचे आदेश आपण या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून या
नाही, म्हणून मी गेलो ना तिकडे, आवाज द्यायच्या भानगडीत पडलो. मला आराम करायचा, डॉक्टर उठवत होते. नाही म्हणलं, राहून द्या, राहून द्या.
गोष्टींमुळं, या वाहतुकीमुळं सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होणार नाहीये. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कळकळीचे आव्हान आणि विनंती करतो. एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, तुम्हाला देखील विनंती करतो की अशा पद्धतीने बेकायदेशीर ओव्हरलोड वाहतूक या ठिकाणी खालापूर परिसरामध्ये चालू आहे. आपण तात्काळ त्यांच्यावरती कडक
सगळं झाल्यानंतर कळालं.
असं ना, ते असलं ॲक्सिडेंट झाला बसमध्ये असं झालं.
कायदेशीर कारवाई करून या ठिकाणची बेकायदेशीर ओव्हरलोड वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी, ही कळकळीची विनंती आणि आव्हान. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.